सिल्लोड तालुक्यातील हळदा शेत शिवारात भक्ष्याच्या शोधार्थ फिरत असलेला बिबट्या 40 फूट खोल विहिरीत पडल्याची घटना सकाळी उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. सदर बिबट हे गुरुवारी रात्रीच्या सुमारास विहिरीत पडला असून त्याला विहिरीबाहेर काढण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बचाव कार्य सुरू केले होते. अखेर काही तासानंतर बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलंय. सिल्लोड तालुक्यातील हळदा शेत शिवारात शेतकरी हिम्मत भाऊराव गवळे यांच्या शेतातील गट क्रमांक 176 मधील विहिरीचं काम चालू असताना गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक बिबट पक्षाच्या शोधात विहिरीत पडला. हिम्मतराव गवळे हे सकाळी शेतात गेले असता त्यांना विहिरीत बिबट पडल्याचं दिसले. याबाबत त्यांनी तत्काळ अजिंठा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्यासाठी औरंगाबाद वन विभागाच्या रेस्क्यू टीमच्या मदतीनं संध्याकाळी विहिरीत पिंजरा टाकण्यात आला होता. तब्बल 15 तासानंतर बिबट्या पिंजऱ्यात अलगद अटकला होता. स्थानिकांच्या मदतीनं पिंजरा विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आल्यानं स्थानिकांनी व कर्मचाऱ्यांनी निश्वास सोडला. दरम्यान हळदा येथील पशुवैद्यक अधिकाऱ्यांनी बिबट्याचा औषधोपचार करून पुन्हा त्या बिबट्याला त्याच्या अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके यांनी दिली आहे. या रेस्क्यू ऑपरेशन टीमसह अजिंठा येथील वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके, वनपाल सय्यद, दीपक सोनार, वनरक्षक सागर राजपूत देवकर यांच्यासह वन कर्मचारी, वनमजूर आदींनी पथक परिश्रम घेतले. NEWS18Sahyadri सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.